मार्गशीर्ष मास हा भगवान विष्णूंचा अत्यंत पवित्र मानलेला महिना आहे. या महिन्यातील प्रत्येक दिवस भक्तिभाव, श्रद्धा आणि सत्यनिष्ठ यासाठी ओळखला जातो. अध्याय पहिलामध्ये आपण या महिन्याचे महात्म्य तसेच सुहासिनी आणि तिची कुटुंबाची ओळख पाहिली. आता पुढील अध्यायात कथा अधिक उलगडते. अध्याय दुसरा, सत्याची परीक्षा आणि देवीचा आशीर्वाद. सुहासिनीच्या घरी आता शांतता होती, परंतु अंतर्मनात अनेक विचारांचे वादळ चालू होते. मार्गशीर्षाचा दुसरा गुरुवार उजाडला होता. पहाटेच्या वेळी गावावर मंद धुके पसरले होते. पक्ष्यांचे मधुर स्वर आणि थंड वाऱ्याची झुळूक. सुहासिनीच्या मनात नव्या आशेचा दीप उजळत होता. त्या सकाळी तिने घर स्वच्छ करून सुंदर रांगोळी काढली. अंगणात तिने तांदळाच्या पिठाचे श्री लिहिले आणि म्हणाली, देवी लक्ष्मी, आजचा दिवस माझ्या कुटुंबाच्या भाग्यासाठी उजळू दे. तिने सोपी पण मनापासून पूजा केली. तुपाचा दिवा लावला, लाल फुलं, अक्षदा आणि साखरेचा नैवेद्य दिला. तिच्या दोन मुलांनीही आईसोबत भजन म्हणत वातावरण अधिक पवित्र केले. पूजा संपल्यावर सुहासिनीने मनोमन मातेचे आभार मानले की घरात दिवसागणिक सद्भाव वाढत होता. परंतु त्या दिवशी तिच्या धैर्याची एक मोठी परीक्षा होती. गावातील संकट. गावातल्या तलावात अचानक पाणी कमी होऊ लागले. शेतकरी चिंतेत होते. त्यांचा संसारच या पाण्यावर अवलंबून होता. गावात कुजबूज सुरू झाली. कुठेतरी काहीतरी दोष आहे. देवी रुष्ट झाली असावी. गावच्या सरपंचांनी सर्व गावकऱ्यांना बोलावले. सभा भरली तेव्हा सुहासिनी तिथे गेली. तिच्या मनात प्रश्न होता, देवीने परीक्षा तर नसेल ना घेतली? सभेत एक वृद्ध माणूस आला. मार्गशीर्षाचा आपण सगळ्यांनी एकत्र येऊन देवीचे नाव घेतले तर नक्कीच संकट दूर होईल. प्रत्येक घरात दीप लावूया आणि सायंकाळी तलावाच्या काठावर सामूहिक आरती करूया. सगळ्यांनी याला मान्यता दिली, पण त्यासाठी कोणीतरी पुढाकार घेणे आवश्यक होते. तेव्हा सुहासिनीने पुढे येत नम्रपणे सांगितले, मी व्यवस्थापन करते. देवीवर माझा दृढ विश्वास आहे. आपण सर्व सद्भावाने कार्य केले तर देवी कृपा करील. गावकऱ्यांनी तिचे स्वागत केले. अनेक वर्षांनी कोणीतरी स्त्री एवढ्या धैर्याने पुढे आली होती. सामुदायिक प्रार्थना आणि चमत्कार. सायंकाळ झाली. तलावाच्या काठावर शेकडो दिवे उजळले. वातावरण मंत्रोच्चारांनी भरून गेले होते. सुहासिनीने आरतीची थाळी हातात घेतली.
आरती करताना तिच्या डोळ्यात भक्तीचे तेज स्पष्ट दिसत होते. ती म्हणत होती, लक्ष्मी माता, मार्गशीर्षाच्या या पवित्र काळात आमची प्रार्थना स्वीकार. आमच्या गावावर कृपा कर. भक्तीच्या आवर्तनात अचानक थंड वारा वाहू लागला. वातावरणात सुगंध पसरला. तलावाच्या मध्यभागी पाण्याची पातळी वाढू लागली. आरती करणारे थक्क झाले. पुढील काही तासात तलाव पूर्णपणे पाण्याने भरला. हा चमत्कार सर्वांनी प्रत्यक्ष पाहिला. गावकऱ्यांनी एकच घोषणा दिली, श्री लक्ष्मी माता की जय. सरपंचांनी सुहासिनीचे कौतुक करत हात जोडले. तुझ्या श्रद्धेने हे घडलं. देवी तुझ्या मनपूर्वक प्रार्थनेने प्रसन्न झाली. सुहासिनीने नम्रपणे उत्तर दिले, हे माझं काहीच नाही. मार्गशीर्षातील भक्ती हेच खरे कारण. घरातील परिवर्तन. गावात घडलेले चमत्कारानंतर सुहासिनीच्या घरीही तिचा नवरा अधिक प्रेमाने आणि आदराने वागू लागला. मुलांमध्ये शिस्त आणि भक्ती वाढू लागली. घरात आनंदाचे ओसंडून वाहणारे वातावरण पसरले. तिच्या मनात एकच भाव होता, मार्गशीर्ष मास हेच माझ्या जीवनाचं परिवर्तन घडवणारं पर्व ठरलं. अध्याय दुसरा ची शिकवण. संकट कितीही मोठं असलं तरी श्रद्धा आणि एकतेने समस्यांचे निवारण करणे होत असते. मार्गशीर्षातील केलेली प्रार्थना, सेवा आणि उच्च भावना देवीला सर्वात प्रिय असते. एखाद्या स्त्रीची दृढ श्रद्धा संपूर्ण गावाचं नशीब बदलू शकते.